मासिक पाळी जेव्हा येते तर ती जास्त येत आहे की नाही येत आहे हे पेशंटच्याच अनुभवावरून आपल्याला ठरवावं लागतं. पण बाय डेफिनेशन समजा जर मासिक स्राव ऐंशी एम एल पेक्षा जर जास्त असेल किंवा त्याचं ड्युरेशन जास्त असेल, नॉर्मली समजा तुम्हाला तीन दिवस पाळी जात असेल आणि आता पाच दिवस जाते, सात दिवस जाते आहे, तर अशा केसेसमध्ये Menorrhagia म्हणजे पाळी जास्त जाणं असं आपण म्हणतो, किंवा दोन्हीही कंडिशन्स असेल म्हणजे फ्लो पण जास्त आहे आणि दिवस पण जास्त होतात आहे, तर अशा दोन्ही कंडिशन्स असेल तरी पण पाळी जास्त जात आहे असं आपण त्याला म्हणतो. मासिक पाळी जास्त जाण्याचे मेन कारण जे आहे ते आहे की फायब्रॉइड युटरस, फायब्रॉइड होणं किंवा ॲडिनोमायोसिस नावाचा आजार गर्भपिशवीला असणं किंवा ॲबनॉर्मल युटेराइन ब्लिडिंग होणं हे महत्वाचे कारण आहेत. आणखीन बरेच काही कारण आहेत की जसं की गर्भपिशवी आणि त्याच्या रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहे की कॉपर्टीमुळे कधी कधी जास्त ब्लिडिंग होतं, ट्युबो ओव्हेरियन मास जर असेल किंवा पेल्विक एंडोमेट्रिओसिस आहे, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज आहे, काही ओव्हरीजचे ट्युमर्स आहे जसं ग्रॅन्युलोजा सेल ट्युमर्स म्हणजे ओव्हरीवर काही ट्युमर्स असेल तेव्हा सुद्धा असं होतं. नंतर कधी कधी सिस्टमिक कॉजेस आहे की जसं कंजेस्टिव्ह कार्डियक फेल्युअर आहे किंवा बीपी खूप जास्त वाढून आहे, लिव्हर जर फेल्युअर झालेलं आहे तरी सुद्धा तुम्हाला ब्लिडिंग हे जास्त होतं. काही सिस्टमिक कॉजेसमध्ये जसं की ब्लडचे प्रॉब्लेम्स आहे की जसं आता डेंग्यू झाला, प्लेटलेट्स कमी झाले तर तुम्हाला ब्लिडिंग जास्त होऊ शकतं, किंवा जर ल्युकेमिया आहे की सगळ्याच पेशी कमी झालेल्या आहे, डब्ल्यूबीसी, आरबीसी आणि प्लेटलेट्स, तरी सुद्धा तुम्हाला ब्लिडिंग जास्त होऊ शकतं. काही प्लेटलेट डिसऑर्डर्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ब्लिडिंग जास्त होऊ शकतो. आणि एंडोक्रायनल कॉजेसमध्ये थायरॉइड प्रॉब्लेम्स आहेत, थायरॉइड कमी असणं किंवा जास्त असणं दोन्ही केसेसमध्ये ब्लिडिंग हे जास्त होऊ शकतं. आणि काही केसेसमध्ये फंक्शनल डिस Menorrhagia आम्ही म्हणतो की ज्याच्यामध्ये हार्मोनल प्रॉब्लेम्स असतात की हार्मोन्स कमी जास्त जर झाले तरी सुद्धा ब्लिडिंग हे जास्त होऊ शकतं. हे युज्युअली ॲडोलेसंट जेव्हा पाळी चालू होते तेव्हा फंक्शनल Menorrhagia सुद्धा बऱ्याचशा मुलींना हा होत असतो. जर तुम्हाला पाळी जास्त जात असेल तर तुमच्या शरीरातलं रक्त बाहेर निघत आहे, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन कमी होतो आणि तुम्हाला ॲनिमिया होतो. ॲनिमियाचे बाकी कॉम्प्लिकेशन्स आहेतच. नंतर सोबत तुम्हाला विकनेस जाणवतो. नंतर ब्लिडिंग खूप जास्त गेल्यामुळे तुम्हाला पॅड खूप जास्त दिवस लावावे लागतात, त्यामुळे स्किन रॅशेस होणं, पॅड जास्त वापरल्यामुळे नंतर इरिटॅबिलिटी वाढते, चिडचिडेपणा वाढतं, सारखा ओलावा खाली राहतो, त्यामुळे काही इन्फेक्शन सुद्धा व्हायची भीती असते, पॅडची ॲलर्जी व्हायची, डर्मॅटायटिस व्हायची ही भीती असते. नंतर क्वालिटी ऑफ लाईफ कमी होते, तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी होते, असं जास्त कामं करावीशी वाटत नाही, ऑफिस असेल तर ऑफिसमधून सुट्टी आपण घेतो, तर असे खूप सारे प्रॉब्लेम्स याच्यामुळे क्रिएट होऊ शकतात.
याच्या उपचारामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला इव्हॅल्युएशन करावं लागेल की नेमकं याचा प्रॉब्लेम काय आहे. पेशंटच्या एजनुसार, त्याच्या कंडिशन्सनुसार आपल्याला काही इन्व्हेस्टिगेशन्स करावे लागेल, हिमोग्लोबिन चेक करावं लागेल, थायरॉइड चेक करावं लागेल, सोनोग्राफी करावी लागेल, नंतर पेल्विक एक्झामिनेशन करावं लागेल आणि त्याच्यानुसार आपल्याला मग मेडिकल ट्रीटमेंट किंवा मग सर्जिकल ट्रीटमेंट. मेडिकल ट्रीटमेंटमध्ये आपण काही त्यांना हार्मोन्स देऊन, काही अँटीफिब्रिनोलायटिक्स ड्रग्ज देऊन ब्लिडिंग बंद करू शकतो किंवा काही हार्मोनल ट्रीटमेंट अशी कंटिन्युएशन मध्ये तीन किंवा सहा महिने देऊन आपल्याला याची ट्रीटमेंट करता येईल. आणि समजा हे ह्यानी हे शक्य नसेल तर सर्जिकल ट्रीटमेंट म्हणजे गर्भपिशवी काढून टाकणे किंवा मग फायब्रॉइड झाला असेल तर फायब्रॉइड काढून टाकणे, ओव्हरीवरचे ट्युमर असेल, ओव्हरीवरचं सिस्ट असेल तर ते काढून टाकणे, अशा ह्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट मोडॅलिटीज याच्यासाठी आपण देऊ शकतो. आणि याच्यामध्ये आणखीन एक ऍडव्हान्स ट्रीटमेंट आली आहे की हार्मोन्सची कॉपर्टी, ज्याला आपण मिरेना म्हणतो, ते ती सुद्धा काही काही केसेसमध्ये टाकल्यानंतर Menorrhagia हा कमी होतो. मेनोरेजियामुळे बिलकुल शंभर टक्के अशक्तपणा हा महिलांना जाणवतो. मासिक पाळीमध्ये जो जास्त प्रमाणात किंवा पॅथॉलॉजिकल जे ब्लिडिंग जास्त होतं तर हे आपण कसं काय रोखू शकतो बरं? तर याच्यासाठी एकच आहे की अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंट. जर तुम्हाला थोडासाही तुमचा पॅटर्न वेगळा वाटत असेल, ब्लिडिंग जास्त होत असेल तर लवकर डॉक्टरांना कन्सल्ट करा आणि लवकर त्याची ट्रीटमेंट चालू करा. जास्त अंगावर काढू नका. असे पण आम्ही काही पेशंट्स बघितले आहे की ब्लिडिंग महिनाभर जात आहे, महिनाभर जात आहे, पण त्या डॉक्टरांकडे आलेल्याच नाही आहे आणि चार ग्राम हिमोग्लोबिन, तीन ग्राम हिमोग्लोबिन त्यांचं इतकं कमी होतंय. त्यामुळे लवकरात लवकर दाखवणं, कन्सल्ट करणं, काय प्रॉब्लेम आहे ते माहीत करून घेणं आणि इन केस तुम्हाला जर काही सिस्टमिक प्रॉब्लेम आहे, जसं की बीपी आहे, शुगर आहे, तर प्रॉपर त्याचं ट्रीटमेंट घेणं, ते कंट्रोलमध्ये ठेवणं, तुम्हाला जर थायरॉइड आहे तर थायरॉइड कंट्रोलमध्ये ठेवणं, हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपण करू शकतो. नंतर आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे. जर ओबेसिटी असेल, असं बघितलं गेलेलं आहे की ओबेसिटी, हायपरटेन्शन, डायबिटीज आणि Menorrhagia काही वर्षांनी तर हे सोबत सोबतच चालतात. त्यामुळे आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं, आपलं बीएमआय कंट्रोलमध्ये ठेवणं हे सुद्धा एक प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे.